नमस्कार मंडळी, सध्या कमी TRPमुळे असो किंवा कथानकाच्या कारणामुळे निर्माते मालिका ऑफ एअर करत आहेत. झी मराठी वाहिनीने गेल्या काही महिन्यात अनेक मालिका बंद केल्या आहेत आणि अनेक मालिका नवीन सुरू केल्या. नुकतंच देवमाणूस आणि कमळी या दोन नव्या मालिकांची घोषणा केली, तर प्रेक्षकांची लाडकी नवरी मिळे हिटलरला ही मालिका ऑफ एअर झाली आहे. पण तुम्हाला माहिती आहे का, या पाठोपाठ झी मराठीची आणखीन एक मालिका प्रेक्षकांचा निरोप घेते. झी मराठीवर गाजलेली तुला शिकविण चांगलाच धडा ही मालिका लवकरच संपते. मालिकेतील भुवनेश्वरीची निगेटिव्ह भूमिका साकारणाऱ्या कविता लाड यांनी महाराष्ट्र टाइम्सला दिलेल्या मुलाखतीत याबद्दल खुलासा केला. मालिका लवकरच संपणार असल्याची हिंट त्यांनी दिली. मालिका संपल्यावर 2-2.25 वर्षांनी त्यांना मोकळा वेळ मिळणार असल्याचं त्या म्हणाल्या. मालिका संपल्यावर 2-2.25 वर्षांनी मिळणाऱ्या मोकळ्या वेळाचा सदुपयोग करण्यासाठी काही योजना करीन. एका लग्नाची पुढची गोष्ट या नाटकाचे 700हून अधिक प्रयोग झाले आणि ते सुरू राहतील. अजून एखादं नाटक करायला आवडेल. मला माध्यमांपेक्षा कंटेंट महत्त्वाचा वाटतो. त्यामुळे आव्हानात्मक भूमिकेसाठी विचारणा झाली तर कोणत्याही माध्यमात काम करायला आवडेल, असं त्या म्हणाल्या. भुवनेश्वरीची भूमिका साकारण्यासाठी त्यांना सहकलाकारांनी खूप मदत केल्याचाही उल्लेख त्यांनी केला. माझं करारी काहीसं खाष्ट आणि कावेबाज दिसणं गरजेचं होतं. त्या ठसक्यात कोल्हापुरी बोलणं आणि बेअरिंग सांभाळणं या गोष्टी आव्हानात्मक होत्या. लेखिका मुग्धा कुलकर्णी, दिग्दर्शक चंद्रकांत गायकवाड यांच्याशी चर्चा करून लूक निश्चित केला. मला कोल्हापुरी भाषा शिकवण्यासाठी. झी मराठीवर कमळी ही नवीन मालिका लवकरच सुरू होते. तुला शिकवेन चांगलाच धडा मालिकेच्या जागी ही मालिका सुरू होत आहे.